तर इकडं सोनाली आहे आणि स्वयंपाक चालू आहे या साईडला.
कसला म्हणजे व्हिडिओ पाठवायचा आता
आणि इथं अंडी शिजत ठेवलेली आहे आपण आणि या साईडला डाळ आहे, तर वरण करायचं आहे आपल्याला. आणि या साईडला अंडे शिजत ठेवलेले, तर अंड्याची पण रेसेपी बनवणार आहे आपण मस्त असे. आणि जे आपल्या वरणात टाकायसाठी सामान लागणार आहे ना ते काढून ठेवलेलं आहे इथं. तर टमाटर आहे आणि लसूण आहे आणि मिरच्या आणि कढीपत्ता आणि इथं आहे तेल. तर त्याच्यासोबत चिलापी मासे पण आपण सुके बनवणार आहे. तर दोन आहे चिलापी मासे, त्या ते पण आपण सुके बनवून घेणार आहे त्याच्यासोबत. तर इथं चिलापी माशाचं सुकं बनवणार आहे, वरण बनवणार आहे या डाळीचं आणि अंड्याची अंड्याची वेगळी रेसेपी बनवणार आहे आपण.
बाया तुला पाहिजे
तर आपण या तिन्ही यांची रेसेपी बनवणार आहे. तर इथं अंडी आपण शिजत केलेली होती आणि ते पूर्णपणे पाणी उकळलेलं आहे आणि ते अंडी शिजले असेल आतापर्यंत. हे उतरून घेणार आहे आपण पातेलं आणि त्यानंतर अंडी आपल्याला सोलायच्यात. आणि ह्या साईडला सोनाली लसूण सोलून घेत आहे वरणासाठी. तर आता अंडी काढून घेणार आहे मी. तर आपल्याला हे सोलायच्यात.
हा ते का नको म्हातारला वतना दिसत
तर पूर्ण अंडी काढून घेतलेले आहे आणि या साईडला बटाटे, तर आता बटाटे शिजत करणार आहे आपण.
काय गेला की तो सव्वाच ना बोलता येते
तर अंड्याचंच गरम पाणी होतं, त्याच्यामध्येच आपण बटाटे शिजत करणार आहे, लवकर शिजते. अंडी आणि बटाट्याचं आपण एकत्र बनवणार आहे. तर बघूया आपण नवीन काहीतरी ट्राय करतोय कसं होतंय ते.
बाहेर काय पानवत नाही बाया.
तर इकडं रिया बसलेले आहे आणि मीठ आणि मिठा संग खेळत आहे ते. आपले अंडे शिजलेले आता ते पूर्ण आणि ते आता आपल्याला सोलायच्यात. तर हे सगळं वरचं काढून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि सोनाली येते सोलते येते. तर हे पूर्ण अंडे आपल्याला सोलून घ्यायचे.
इकडं केळ.
आई
काय बाबूला बाबू
मैं चलो अम्मे
सोल एक ती सोलती.
चल.
नाट गाना.
आपलं एक शेवटचं अंड राहिलेलं आहे, ते रिया सोलत आहे आता.
अंडा खाऊंगा, अंडा खाऊंगा.
दे तुला यायला लावला.
तर सोललेलं आहे तिने. तर आपले पूर्ण अंडे सोलून झालेले आहे सगळे. आणि या साईडला आपल्यासोबत रिया आणि रियान पण आहे. तरी बहीण भाऊ आहे इथं. आणि पूर्ण अंडे आपले सोलून झालेले आहे आता. आणि या साईडला बटाटे शिजतात आपले. आणि इकडं डाळ पण शिजलेले आहे आपले. तर ते बनवणार आहे, वरण बनवायचं आहे आपल्याला.
जा लवकर काय. जा आधी पातेले.
आणि रिया पण आलेली आहे तिकडून बाजरीचं पीठ घेऊन. तर हे जे पीठ आहे ना आपल्याला बाजरीचं, ते थोडं भाजून घ्यायचं आहे आणि अंड्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे. आणि इथं सोनाली टमाटे वगैरे कापून घेते आता. तर इथं लसूण दगटून घ्यायचे आपल्याला. तर तर लसूण चेचून घ्यायचे आपल्याला मस्त. आणि डाळ पण शिजलेले आपले. तर ते पातेल्यात ओतून घेतलेले आपण. तर इथं बारकं पातेलं आहे, त्याच्यामध्ये ओतून घेतली आहे डाळ. आणि या साईडला सगळं काढून ठेवलेलं आहे आपण, जे सामान लागणार आहे ते. तरी अजून काढते सोनाली.
दे रे.
तर इथं सगळं काढून घेतलेलं आहे आपण. आणि इथं जिरे आणि इथं मोहरी आणि ते आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचे. तर सोनाली टाकून घेत आहे. तर टाकली आता. मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे आणि त्याच्यानंतर कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे आपण. आणि लसूण पण घेतलेलं आहे टाकून. आता टमाटर पण टाकून घेतलेले आहे आता. तर सगळं टाकून झालेलं आहे आपलं. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ते हलवून एकदा.
बांधलो.
तर हळद टाक हळद टाकून घेतलेले आहे आता आपण. आणि त्याच्यानंतर टाकलेले आहे आपण डाळ.
हम्म.
आपलं वरण रेडी झालेलं आहे आता. तर वरणाला फोडणी दिलेले आहे आपण आणि आता ते शिजायला ठेवणार आहे आपण थोडा टाइम. आणि उकळी आले की ते उतरणार आहे आपण वरण. आणि वरणाला उकळी सुद्धा आलेली आहे आपल्या. तर आता मीठ टाकून घ्यायचं आहे थोडं. तर मीठ टाकून घेऊया आपण. तर तर मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे आपण आता. आपलं वरण पूर्णपणे शिजलेलं आहे आता आणि ते उतरून घ्यायचं आहे आपल्याला. तर उतरून घेऊया आपण ते. तर पूर्णपणे शिजलेलं आहे ते मस्त. गॅस थोडा लो करून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला आता मासे मासे बनवायचे सुके. तर सोनाली येऊन बनवणार आहे ते मासे. आणि सोनालीने मासे पण साफ करायला घेतले आहे आता. तर धुवून घेणार आहे. हे मार्केटवरूनच आपण साफ करून आणलेले होते, ते धुवून घेत आहे सोनाली. तर मस्त धुवून घ्यायचे आहेत आपल्याला मासे.
जे त्याच्या पोटामध्ये काळं असतं ना ते मस्त धुवून घ्यायचं आहे. तर जास्त काही मासे नाही आणलेले आपण आज, दोनच मासे आणि त्याचंच आपल्याला सुकं बनवायचं आहे. याच्यामध्ये आपण बटाटे शिजत गेलेले आहे, ते बघूया आपण शिजली की नाही ते.
पैसा जास्त दिलं ना. ए, हात कापला रे.
तर बघूया आपण चेक करून बटाटे शिजली की नाही ते. तर शिजले आहे बटाटे, तर आपण ते आता काढून घेऊया. आणि इकडं सोनाली टोमॅटो आणि मिरच्या वगैरे कापून घेत आहे आता, आणि कांदा पण कापून घ्यायचा आहे. लसूण तर ठेवलेला आहे सोलून. तरी आता आपल्याला हे जे सामान काढलेलं आहे ते माशामध्ये टाकायसाठी काढलेलं आहे ते सगळं. आणि आता आपण बटाटे काढून घेऊन ते आता सोलणार आहे आपण बटाटे. तर आता सोनाली बटाटे काढत आहे.
चोराकडे टाका.
हम्म. तर मस्त शिजलेले आहे ते एकदम. आणि ते आपल्याला आता सोलायच्यात, त्याच्यामुळं गार पाणी ओतून घ्यायचं आहे, गरम आहे ना त्याच्यामुळे. तर सगळे बटाटे आपल्याला सोलून घ्यायच्यात, मस्त शिजलेले एकदम. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे बटाटे सोलून घ्यायच्यात. सगळे बटाटे सोलून घेतलेले आहे आता. आणि हे बटाटे आपण सोलून घेतलेले आहे ना ती एकदम बारीक करायच्यात आपल्याला. तर बारीक करून घ्यायच्यात आपल्याला ही बटाटे.
बाय.
आणि आता हे जे बाजरीचं पीठ आणलेलं आहे ना आपण ते भाजून घ्यायचं आहे. तर इथं तवा ठेवला आहे, त्याच्यावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर पीठ पण भाजायला घेतलेलं आहे आपण. इकडं पीठ भाजते सोनाली, तोपर्यंत आपण बटाटे बारीक करून घेऊया.
तर खलबत्ता घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये बटाटे टाकलेले आहे. तर खलबत्त्यात टाकून घेऊया आपण बटाटे सगळे
आपलेच करायला लागतं खाली बसतात.
आणि आपण याने ते बारीक करून घेणार आहे.
बारीक बारीक करीत.
आणि ह्या साईडला सोनालीने पीठ भाजून घेतलेलं आहे पूर्णपणे आणि ते आता आपल्याला परत काढून घ्यायचं आहे. तर ते आता काढून घ्यायचं आहे परत आपल्याला आणि ते अंड्यामध्ये टाकायचं आपल्याला. तर घट व्हायला पाहिजे आपलं कालवण, त्याच्यामुळं पीठ आणि बटाटे आपण बारीक केलेले त्या अंड्यामध्ये टाकायचे. हे अजून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला.
बाया आ.
तर हे बटाटे मस्त आपण बारीक करून घेतलेले आहे आता. तर आपण अंडे ठेवलेले आहे ना, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिले आपण अंडे आणणार आहे आणि त्याला फोडणी देणार आहे. तर या साईडला पण सुके मासे बनवायला सुरुवात केलेली आहे सोनालीने. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आता असंच ठेवायचं आहे आपल्याला. तर पाणी हे कमी होईपर्यंत असंच ठेवायचं आहे आपल्याला. तर आपण आता अंडी बनवणार आहे आणि बाजरीचं पीठ आणि बटाटे हे पहिल्यांदा आपण ट्राय करतोय. तर बघूया आपण कसे होतात ते आपले अंडे. तर पहिल्यांदाच आपण रेसिपी बनवतोय. तर आपल्याला याच्यात कांदा, टोमॅटो आणि मिरच्या वगैरे लागणार आहे. तर ते सगळं सोनाली परत कापून घेत आहे. तर इथं कांदा कापत आहे आता. कढीपत्ता काढून घेतलेला आहे आता. मिरच्या पण काढून घेतलेल्या आहे आणि ते आता कापून घ्यायच्यात. आणि टोमॅटो पण आहे, तर तो पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर आपल्याला जास्त काही टोमॅटो नाही लागणार, त्याच्यामुळं अर्धाच घ्यायचा आहे आपल्याला.
तर आपले मासे असे झालेले आणि आता ते पलटी करून घ्यायच्यात आपल्याला.
तारती पाहिजे तुझ्या.
काय दाखवायचं? तर हे आता पलटी करून घेतलेले आहे मासे आपण आणि मसाला लागत तोपर्यंत असंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि या साईडला कांदा वगैरे सगळं कापून घेतलेलं आहे आपण. तर कढई पण ठेवून घेतलेले आहे आपण. तर याच्यामध्ये आपण अंडी बनवणार आहे. तर आपले मासे सुके झालेले आहे आता, हे बनवून रेडी आहे आपलं. आणि आता फक्त एकच राहिलेलं आहे आपलं. तर आपल्याला अंडी बनवायची आहेत, अंड्यांची रेसेपी. तर ते पण बनवायला सुरुवात केलेली आहे आपण. कांदा कढीपत्ता वगैरे टाकून घेतलेले आहे. तर सगळं एकदम टाकायचं आहे आपल्याला, सगळं टाकून घेतलेलं आहे आपण आता. तर आपण अंड्यांना थोडासा चिरा मारून घेणार आहे, मसाला लागायला पाहिजे त्याच्यामुळं. तर मस्त चिरा मारून घेतलेले आहे सगळ्या अंड्यांना, मसाला लागायला पाहिजे त्याच्यामुळं. तर मसाले पण काढून घेतलेले आहे आपण आणि ते आता याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला.
पिते
मसाले पण टाकून घेतलेले आहे आता आणि मस्त मिक्स करायचे आहे. आणि आता बाजरीचं पीठ टाकून घेतलेले आहे आपण. मग आधी मसाले टाकले आणि त्याच्यानंतर बाजरीचं पीठ आणि त्याच्यानंतर आपण अंडे सोडणार आहे त्याच्यामध्ये.
टाका का?
तर अंडे पण टाकून घेतलेले आहे सगळे, ते पण मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला मसाला लागोस तोपर्यंत.
सुक्का बनवला नाही आहे. सुक्का ना बटाटा.
तर मस्त मसाला लागोस तोपर्यंत हलवून घेतलेला आहे आणि पूर्णपणे मसाला लागलेला आहे अंड्यांना. आणि त्याच्यानंतर आपण बारीक केलेली बटाटे आहे ना ती टाकायची आहेत त्याच्यात. तर बटाटे पण टाकून घेतलेले आहे आता आणि ते पण आपल्याला मिक्स करायचं आहे मस्त. आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे बटाटे आणि अंडे. आणि बाजरीचं पीठ पण टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. आणि हे आपल्याला सुकं बनवायचं आहे.
तर मस्त असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मीठ पण टाकून घेतलेलं आहे आता, थोडं मीठ पण टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. हे हे आता आपण थोडंसं शिज शिजस्तोपर्यंत ठेवणार आहे असंच, आणि थोड्या टायमाने लगेच काढून घेणार आहे. आणि आपल्याला आता पीठ थोडं हे करून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला चपात्या बनवायच्या. तर हे गव्हाचं पीठ आहे आणि याच्या आपण चपात्या बनवणार आहे. आणि जर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे आपलं सगळं रेडी झालेलं आहे आता. अंड्याची पण रेसिपी तयार झालेली आहे. आणि आता सोनाली बनवणार आहे चपाती. तर आपण इथं अंड्याची रेसिपी बनवलेली आहे आणि या साईडला मासे आपले सुके बनवलेले मासे आणि या साईडला वरण बनवलं आहे, इकडं भात आहे आणि या साईडला चपाती. तर हे सगळं आपलं बनवून आता रेडी झालेलं आहे सगळं. आणि आता ते वाढून घेते सोनाली. तर ताटं वाढून घेते आता ते. तर ताट पण वाढून घेतलेलं आहे आपण आणि सगळं घेतलेलं आहे, चपाती, वरण आणि इथं आपलं अंडे आणि बटाट्याचं आणि इथं मासाही सुकं बनवलेला. तर सगळं घेतलेलं आहे आपण. तर हे आपण जे बनवलेलं आहे ना ते तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं झालेलं आहे ते. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं झालेलं आहे आपलं ते. चपाती आणि वरण पहिलं करूया टेस्ट. वरण तर मस्त झालेलं आहे आपलं. आणि आता आपण अंड आणि बटाट्याचं ते टेस्ट करून बघणार आहे कसं झालेलं आहे ते. तर अंड आणि हे घेतलेलं आहे, अंड, चपाती आणि बटाट्याचं हे घेतलेलं आहे सुकं. तर ते पण भारी झालेलं आहे आणि तुम्ही पण ट्राय करा. साधी सिंपल आहे आपली रेसिपी अंड्याची. तर बघा आणि तुम्ही पण ट्राय करा. तर आपण आता मासा बघूया सुका बनवलेला कसं झालेला आहे तो. तर मासा आणि चपाती घेतलेली आहे आपण. तर मस्त असं झालेलं आहे. चपाती आणि सुक्या माशाच्या संग मस्त असं लागते. तर तुम्ही पण ट्राय करा.